श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त एक नारळ इथे अर्पण करायचे. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकट, विघ्नही वारंवार येत असतील तर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतात.
सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो ज्या मुलांचं विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, अडचणी येतात, म्हणजे काय, आपली मुलं खूप शिकलेली आहेत, चांगली नोकरी आहे, तरीसुद्धा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या ह्या येत असतील. बऱ्याचदा विवाह जुळतो पण काही कारणास्तव तो तुटून जातो किंवा मुलांचा विवाह जुळतच नाही. बऱ्याचदा मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. तर त्या मुलांनी आवर्जून हा उपाय करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला अकरा अक्षदा ह्या लागणार आहेत. अकरा अक्षदा म्हणजे काय, तर तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं आहे. आता ह्या अकरा अक्षदा आपल्याला घेऊन अकरा लोकांच्या घरी जायचे. अकरा लोकांच्या घरी गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर एक अक्षदा ही अर्पण करायची किंवा तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता तुम्ही पहिल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला अकरा अक्षदामधनं एक जी अक्षदा आहे ती तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती अक्षदा तुम्हाला गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची. टाकताना तुम्हाला बोलायचं, ज्या रीतीने मी तुझ्या डोक्यावर अक्षदा टाकतोय तशाच रीतीने माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचे योग जे आहेत ते फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने तुम्हाला अकरा मंदिरामध्ये जाऊन अकरा अक्षदा जे ते गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला बोलायचं आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये बाप्पांच्या सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होतं. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमचे विवाह जुळण्याचे जे योग आहेत ते फारच लवकर जुळून आलेले आहेत. दुसरा उपाय आपल्याला नारळाबरोबर करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. कोणतंही मंदिर असू दे किंवा कोणत्याही पूजेमध्ये नारळाशिवाय ती पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे दूर करण्याकरता करायचं आहे. त्याचबरोबर जर बराच वेळापासून तुमची एखादी इच्छा असेल ती काही केल्याने पूर्ण होत नसेल तर त्याकरता सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पण हा उपाय जो आहे तो आपल्याला घरी करता येणार नाही, हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला लागणार आहे. त्या नारळावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीही ठेवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या नारळावर एक जास्वंदाचं फूल आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये कितीही ठेवू शकता.
त्याचबरोबर आपल्याला त्यावर लाल कलावाचा धागा, ज्याला मोली धागा असं सुद्धा म्हटलं जातं, तो सुद्धा ठेवायचा आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हा नारळ जो आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. इच्छा बोलून आपल्याला हा नारळ जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. हा इच्छापूर्ती नारळ आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.